राज्याचे नवे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबर महिन्यातील हप्ता कधी भेटेल हे सांगून टाकलं. परंतु आता सर्वच लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. याशिवाय एकवीसशे रुपये कोणत्याही लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत. फक्त दीडच हजार रुपये दिले जाणार आहेत. पण यामध्ये आता लाडक्या बहीण योजनेचे सर्व महिलांचे कागदपत्र चेक केले जाणार. निवडणुकाच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना सरसकट पैसे दिले होते. त्यावेळी महाराष्ट्रातील सर्वच महिलांच्या कागदपत्राची पडताळणी केली नव्हती. निवडणुका तोंडावरती होत्या म्हणून सरकारने कोणताही विचार न करता सरसकट महिलांना दीड हजार रुपये दिले. परंतु आता महायुतीचं सरकार आल्यानंतर प्रत्येक लाडक्या बहिणीच्या कागदपत्राची बारीक पडताळणी केली जाईल आणि त्यानंतरच लाडक्या बहिणीला प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये दिले जातील. जेव्हा एकवीसशे रुपयाबद्दल विचारलं गेलं तेव्हा मुख्यमंत्री म्हणाले होते, एकवीसशे रुपये सध्या आम्ही कोणत्या लाडक्या बहिणीला देणार नाही. आमचं आर्थिक बजेट जाहीर झाल्यानंतरच आम्ही ठरवू शकतो महिलांना एकवीसशे रुपये द्यायचे की पंधराशे रुपये द्यायचे. पहा नेमकी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले.
तुमच्या कार्यकाळामध्ये लोकप्रिय ठरली. निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण जे लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्याची स्क्रुटनी जी आहे केली जाणार आहे का?
अरे बाबा, ladki bahin yojana जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली ladki bahin yojana जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच हप्ता तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे.
शिंदे साहब, पोर्टफोलियो का बंटवारा हो गया, क्या एक्सपांशन कभी तक होगा?
आज एक एडवर्टाइजमेंट आई थी सुबह कि महाराष्ट्र ज्यादा भावना के जो एडवर्टाइजमेंट आई थी सुबह, उसमें हर नेता का फोटो है, हर महापुरुष का फोटो है, पर बाला साहेब ठाकरे का फोटो नहीं है।
सर, एक्सपांशन कभी तक होगा? सर?
संजय राउत ने ये ट्वीट भी किया है।
बाला साहब ठाकरे जी हमारे दिल में है.
स्क्रूटिनी ladki bahin yojana में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा कि हाँ?
एक वीडियो आया होगा.
नाही, सामवरती बातमी होती आणि अजून काही याच्यावर.
हाँ. नाही, याच्यामध्ये बघा, ladki bahin yojana जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारच्या सूचना अधिकाऱ्यांना केल्या, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे अं, खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता तिथं नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा.
तर मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार?
त्यामुळे
तुमच्या सोबत तुमचे इतर अनेक सहकारी आहेत.
अरे हो ना, तुम्ही तुम्हाला का काय घाई आहे? आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे मिनिस्टर
सर, सर, सर,
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
पोजीशन?
सर.